नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. तर मित्रांनो, इथं आपण हार वगैरे मी सकाळी होत होतो एक, तो एक झाला होऊन ना तिकडे अजून ओवायचे आहेत. तर कॉफी वगैरे पिऊन घेतो ना परत हार ओवायला घेतो. हार झाले की आपल्याला गाडी थोडी वॉश वॉश करायची आहे. ती झाली की मग आपण गाडीना हार वगैरे लावून घेऊ, देव वगैरे धुवू, पूजा वगैरे करू न मग पुढे निघू, कारण की आपल्याला अजून आईंशीत लावून जायचं आहे. तिकडे गेल्यावर अजून आपल्याला बरीच कामं आहेत. तर चला मित्रांनो, तयारी करूया आपण आता.
यो बघ. यो बघ.
हार बांधताना काय ना.
कर रे फोन.
मम्मी दवाखान्यात गेले, येते. आपले हार तयार आहेत. तर हे बघा, तीन हार ना एक आपण दरवाजाला बांधायचं म्हणून एक सरळ बनवून ठेवला आहे. तर चला मित्रांनो, आता दरवाजाला पहिले लावून घेऊ, नंतर गाडी वॉश करून आणली की गाडी लावून घेऊ, नंतर मग देवारा वगैरे लावून घेऊ. तर चला फटाफट आवरूया.
घेतला स्मितला व्हिडिओ.
थांब, थांब, कोसळला. तर
शिजला ना स्मित.
त्यांना सांग आपल्या चॅनलला काय.
सबस्क्राईब करा.
लाईक अँड कमेंट्स करा असं बोल ना.
आता बोललीस ना.
मी नाही, तू बोल.
तू बोल.
हा सांगते. नाही ग, ग्रिलला बांधतो असा.
बांध.
मग.
तर आपण आता स्मितला सोडून येऊया घरी. मग आता आपण भावाला सोडलाय बिल्डिंग खालीच. मी आता जातो, मला फोन यायला लागला यांच्या धरून. तर चला मित्रांनो, गाडी वॉश करू पहिले आणि मग घरी जाऊन गाडीला हार वगैरे घालू. तर चला.
पोलीस.
मित्रांनो, फायनली ज्यूस आणला, ज्यूस वगैरे पिऊन घेतो. त्याच्यानंतर आपल्या गाडीची पूजा करतो ना मी निघतो ऐंशी जायला. तर चला मित्रांनो, आपण गाडी वॉश वगैरे करून आणलेली आहे. तर आता मी ज्यूस वगैरे पितो ना मग पूजा करत घेतो गाडीची. हार वगैरे लावून घेतलेले. तर हे बघा, आपण गाडीला हार लावला आहे. तर असंच मोठा आला आहे, काय नाही, एकदम छान दिसतंय. तर चला मित्रांनो, आता मी आईला हार वगैरे देऊन येतोय न मग घरातली पूजा करतोय. वेदिका सोडला इथे, तर आता मी घरी जातो ना पूजा करतो.
Leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm.
मित्रांनो, आपली आता पूजा झालेली आहे आणि पूजा वगैरे झाली आपली. तर चला मित्रांनो, आता जेवण वगैरे घेऊया, परत मग संध्याकाळी पूजा करायची आपल्याला. तर चला मित्रांनो. तर मित्रांनो, मी आता अचानक प्लॅन झाला, डायरेक्ट मामाकडे आलो. तर चला मित्रांनो, आता मी घरी जायला निघतोय आणि पूर्ण जंगलात आहे बघा मी. तर चला मित्रांनो, निघतोय आता मी घरी जायला. अचानक प्लॅन झाल्यामुळे मी 4:30ची बस पकडली आणि डायरेक्ट बावशाला आलो आहे. तर चला, आता निघतोय मी, घरी जातो. आपण पूजा मांडले, आता इथं मी गंडक हे करतो ना, पूजा करून घेतो. चला.
कोणी मुसलमान आहे, कोणी ख्रिश्चन आहे, धर्म कोणाचा कोणताही असला तरी राष्ट्रधर्म हा एकच असला पाहिजे, तो म्हणजे आपला हिंदुस्थान. धर्म आपल्या घरामध्ये ठेवा, घराच्या बाहेर ठेवा, अभिमान ठेवा. आमचा देश
मित्रांनो, आता आपली पूजा वगैरे झालेली आहे ना, मी आता जातो ढोल वगैरे खेचायला, तिकडे मेंटेन चालू आहे. पूजा झाली, आता मी निघतोय. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब लगेच करा. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.